पाण्याशिवाय माणसाचं जीवन नाही पहा, पाण्याशिवाय माणसाचं जीवन नाही पहा, पाण्याशिवाय माणूस जगणार कसा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी जीवन माणसाला देतोय पहा, पाणी जीवन माणसाला देतोय पहा, त्याच्या विना माणूस जगणार कसा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाण्याला किंमत आली आहे प्रचंड पहा, पाण्याला किंमत आली आहे प्रचंड पहा, त्याला विकत घेणार का तुम्ही ते आधी पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाण्याला जपून वापरू आपण पहा, पाण्याला
नमस्कार, माझं नाव रसिका राजाराम वळंजू. माझ्या समूहाचे नाव उपासना स्वयंसहायता महिला समूह, त्यात मी अध्यक्ष आहे. माझा समूह ग्रामसंघ सावित्रीबाई ग्रामसंघाला जोडलेला असून सावित्रीबाई ग्रामसंघ क्रांती प्रभागाला जोडलेला आहे. वर्धे गावामध्ये CRT म्हणून कार्यरत आहे. माझा गाव पंचायत राज हा कार्यक्रम राबवत आहे. त्याच्यासाठी आमच्या सगळे समूहांचे म्हणजे एकूण समूह आमचे हजर आहेत बंधारे घालण्यासाठी. बंधारे घालून म्हणजे गुरांसाठी आम्ही शेती एक व्यवसाय चालू केलेला आहे. म्हणजे शेती कुळी चवळी वगैरे असं हे गटाने आम्ही हे केलेलं आहे आणि ग्रामपंचायतीच्या मदतीने आम्ही हे सगळं सहकार्य करत आहोत.
ते पहा, त्याच्या विना माणूस जगणार कसा पहा. पाणी वाचवा, पाणी जिरवा, खरा उपक्रम आहे शासनाचा पहा. पाणी वाचवा.